G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील पांडुरंग ट्रेडिंग कंपनी या अडत दुकानामध्ये या ठिकाणी आहोत. कर्जत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचा विश्वास जिंकणाऱ्या काळे बंधू यांच्या पांडुरंग ट्रेडिंग कंपनीने यंदा देखील शेतकऱ्यांना उडीद, मूग, तूर या पिकांना विक्रमी भाव देत सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. केवळ कर्जत तालुक्यातील नव्हे तर आसपासच्या जामखेड, करमाळा, श्रीगोंदा, आष्टी यासह इतरही अनेक तालुक्यामधून शेतकरी आपला शेतीमाल घेऊन पांडुरंग ट्रेडिंग कंपनीकडे येत आहेत. कारण एकच, योग्य भाव आणि तात्काळ पेमेंट. अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांचा माल पांडुरंग ट्रेडिंग कंपनीला दिला जातो. येथे भाव नेहमीच योग्य मिळतो आणि पेमेंट देखील तात्काळ मिळते. पूर्ण पारदर्शक व्यवहार आणि फसवणुकीचा प्रश्नच नाही. पहा काय म्हणाले शेतकरी.
झालं.
आता यंदा काय बाजार इथं पा- कुठं पांडुरंग ट्रेडिंग कंपनीकडे आणलाय माल, काय वाटतं?
हो, साडे पाच पाच हजारापासून साडेसात हजारापर्यंत. हां, तर आता आमचा सात हजारांनी दिला आहे.
बरं बरं, चांगला बाजार आहे त्या मानाने.
हो. हा, बाजार त्या मानाने चांगला आहे.
शेतकऱ्यांचा हा विश्वासच पांडुरंग ट्रेडिंग कंपनीला खऱ्या अर्थानं बळ देणारा ठरला आहे. सध्या शेतकऱ्यांची मका विक्री सुरू झाली आहे आणि पांडुरंग ट्रेडिंग खरी केंद्रामध्ये मका खरेदी सुरू झाली आहे. मका विक्रीसाठी योग्य भाव शेतकरी बांधव शोधत असाल तर त्यांनी कर्जत कृषी उत्पन्न बाजार समितीमधील पांडुरंग ट्रेडिंग कंपनी या अडत दुकानाला एक वेळ भेट द्यावी. शेतकऱ्यांना पहिला पर्याय पांडुरंग ट्रेडिंग कंपनी हा या ठिकाणी झालेला आहे. चोख व्यवहार, शून्य फसवणूक, बाजार भावापेक्षा चांगली दररोजची किंमत, मालाचे वजन, मोजमाप आणि बिलिंग पूर्ण पारदर्शक आणि पेमेंट ताबडतोब. म्हणूनच पंचकृषीतील शेतकरी म्हणतात, डोळे झाकून आपला शेतीमाल पांडुरंग ट्रेडिंग कंपनीमध्ये द्या, योग्य भाव मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, एकदा तरी भेट द्या कृषी उत्पन्न बाजार समिती कर्जत येथील पांडुरंग ट्रेडिंग कंपनी. योग्य भाव, प्रामाणिक व्यवहार आणि तुमच्या मेहनतीला योग्य मूल्य कुठे मिळेल पांडुरंग ट्रेडिंग कंपनी? मी तर भेट देणार आहे, तुम्ही देखील एकदा नक्की या आणि आपल्या शेतीमालाला योग्य भाव या ठिकाणी मिळवा. शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, राम राम. अ, कुठून आलायत काय?
आम्ही गोयकरवाड्याहून आलो.
नाव सांगा.
अशोक दिंडे.
बरं, अ, काय आणलंय काय?
उडीद.
उडीद. किती आणलाय?
एक दहा एक गोण्या आहेत.
बरं, कसा आहे यंदा उडदाची काय परिस्थिती राहणार?
पाच हजारापासून साडेसात हजारापर्यंत.
उतारे वगैरे भाव मिळतोय?
हा.
बरं, आता पण उत्पादन कसं आहे यावर्षी? घटलंय का?
हे घडले घटेल.
नाही, थोडं घटलं आहे.
घट आहे ना? कशामुळं काय?
गेल्या वर्षी त्याच रानात बावीस गोण्या झाल्या त्या,
पावसामुळे
हां, यंदा
यंदा त्याच रानात दहा गोण्या झाल्यात.
अरे म्हणजे म मोठी गट आहे.
हा, दुप्पटच आहे.
कशामुळं काय?
काय पाऊसच नाही झाला ना,
पावसाच्या
बरं बरं.
त्यामुळं शेतकऱ्या हा पाऊस झाला नाही ना.
पावसामुळं घटी, पाऊस जास्त.
हम्म, हम्म.
म्हणजे ज्या टायमाला पाऊस झाला नाही, पिकं ज्यावेळेस फुलात आली का त्यावेळेस पाऊस नाही, आणि परत पाऊस भरपूर झाला ती जास्त हानी झाली.
हम्म. जास्त हानी झाली, उलट नुकसान झालं.
हा, नुकसान झालं.
सुरुवातीला ओढ दिली आणि पुन्हा नंतर उघडलाच नाही लवकर, त्यामुळे ती ही नाही, म्हणजे त्याला ही नाही, मग फुलातलंही दाणा तयार नाही झाला.
हो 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 ही
नाही. हां.
बरोबर आहे.
पापडी पडल्यासारखं झालं.
आता यंदा काय बाजार इथं पा कुठं पांडुरंग ट्रेडिंग कंपनीकडे आणलाय माल, काय वाटतं?
हो, साडे पाच पाच हजारापासून साडेसात हजारापर्यंत.
बरं
हां, तर आता आमचा सात हजारांनी दिला आहे.
बरं बरं चांगला बाजार आहे त्या मानाने.
हो. हा, बाजार त्या मानाने चांगला आहे. गेल्या वर्षी बी असंच होतं, पण असं काय थोडंफार असतं चढ उतार, शेवटी माला उभी राहतं आहे.
तुम्ही कुठं? हां हां, बरोबर आहे, बरोबर. तुम्ही काय आणलं?
मी पण उडीदच आणला आहे.
किती आणलाय काय?
एक अठरा क्विंटल आणला आहे.
कसा आहे बाजार काय यंदा?
बाजार पण गेल्या वर्षीपेक्षा कमीच आहे पण.
हां
हो.
हां. पांडुरंग ट्रेडिंग कंपनीविषयी काय सांगा?
नाही, बाजारभाव चांगले घेतात ते दुसऱ्यापेक्षा बरे, मार्केट चांगले आहे.
हां, मार्केटमध्ये एक नंबर चालू आहे. मार्केट
मार्केटमध्ये एक नंबर आहे, पण दुसरे काही एवढं काय घेत नाहीत असं मनासारखं.
आणि माप बीप कसं आहे, पैसे सगळं चोख आहे.
व्यवस्थित आहे सगळं काय त्याला. हो.
काय वाटतंय यंदा?
हां,
यंदा कसं आहे उत्पादन काय?
उत्पादन घटलेलं आहे, पण पांडुरंग ट्रेडिंग ट्रेडिंग कंपनी एका अख्ख्या मार्केटमध्ये एक नंबर चालते.
बर, तुमचं काय नाव आहे?
जयसिंग वाघमोडे, गोयकरवाडी.
रा गाव? बरं बरं, तुम्ही गोयकरवाडीचे. काय आणलं?
आम्ही पिकअपच भरून आणले.
बरं बरं बरं, पिकअप भरून आणली.
हां
यंदा म्हणजे अं, पण सगळीकडेच उत्पादन कमी आहे.
हां, कमी आहे पावसामुळं, म्हणजे उत्पादन घटलेलंच आहे.
बरं बरं बरं, काय भाव मिळतोय आज काय?
आता पाच ते साडेसातपर्यंत आहे.
चांगला भाव आहे त्या मानाने, म्हणजे ह्यांच्याकडेच भाव जास्त वाटतो इतरांच्या तुलनेत.
हां, चांगला भाव आहे. हां,
दुसऱ्यापेक्षा इकडे भाऊ रेट चांगला आहे.
चांगला आहे. हां,
हां हां
ती कुणी बी गावा कोणी येता जाता कुणी बी म्हणते तर काळे काळे म्हणलं की पा
हां हां
मिरजगाव.
पांडुरंग ट्रेडिंग कंपनी काळे
काळे म्हणून प्रसिद्ध आहेत ते.
हां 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 हां
म्हणून प्रसिद्ध आहे.
हां.
कल्याण काळे.
कल्याण काळे.
हो हो.
पांडुरंग ट्रेडिंग कंपनी.
हां.
हो, चांगले रेट.
नाही, रेट चांगले त्यांचे. हो.
हो. अ, आपण या ठिकाणी पाहिलं तर पांडुरंग ट्रेडिंग कंपनीकडून वेगवेगळ्या पद्धतीचे उत्पादन केले जातात. यामध्ये गहू, ज्वारी, त्यांचं स्वतःचं ट्रेडिंग आहे, ती राज्यामध्ये सर्वत्र पाठवलं जातं आणि त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागं मशिनरी आहेत आणि त्या मशिनरीमध्ये अशा पद्धतीचे त्यांचे स्वतःचं प्रोडक्शन आहे. K K brand premier quality कंपनीने त्यांचं या ठिकाणी अ, मशीन क्लीन कर्जत शाळू अशा पद्धतीने अतिशय चांगलं ज्वारी आणि गहू तयार केला जातो. गोल्डन ज्वारी आहे, प्रीमियम क्वालिटीचंही आहे, ही एक प्रीमियम क्वालिटी डायमंड आहे आणि शुभम कॉस्ट्रा बोल आहे. आणि या मालाला महाराष्ट्रातून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. त्यामुळं केवळ तुमचं धान्य विकण्याबरोबरच तुम्ही या ठिकाणी येऊन चांगल्या पद्धतीची ज्वारी गहूसुद्धा खरेदी करू शकता आणि अतिशय खात्रीशीर. म्हणजे आपण जर म्हणलं तर यापूर्वीच्या काळामध्ये सोलापूर क- ज्वारीचा आगार ओळखलं जायचं, परंतु कर्जतमधले पांडुरंग ट्रेडिंग कंपनी हे सुद्धा एक प्रकारे ज्वारीचा आगार आहे असं म्हणलं तरी आपल्याला वावगं ठरणार नाही. शेतकरी बांधवांना विनंती आहे की एक वेळ आपण पांडुरंग ट्रेडिंग कंपनीला अवश्य भेट द्या आणि आपल्या मालाला खात्रीशीर चांगला भाव मिळण्यासाठी या ठिकाणी अवश्य या ठिकाणी भेट द्या, खात्री करा आणि यानंतरच आपण या ठिकाणी आपला निर्णय करा. G news चॅनलसाठी Ganesh Jeware, Ahilyanagar. M Prakash oil industry आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी M Prakash oil industry, Akkabai Chowk, Karjat शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा.
अपने तंदुरुस्ती का राज एम प्रकाश.